नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा एखादे पारायण किंवा अनुष्ठान संपूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने करतो तेव्हा त्याचे फळ निश्चितच मिळते. पण प्रश्न असा पडतो की पारायणाचे किंवा अनुष्ठानाचे फळ कधी मिळते? काही लोकांना त्वरित अनुभव येतो तर काहींना दीर्घकाळ वाट पाहावी लागते. काहींना वाटते की आपले पारायण सफल झालेले नाही, तर काही जणांना त्यांच्या अपेक्षेपेक्षा अधिक चांगले फळ मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की पारायणाचे किंवा आपल्या सेवेचे अनुष्ठानाचे फळ कधी मिळते आणि जर फळ मिळाले नाही तर काय करावे. पारायण करणे म्हणजे केवळ पोथी किंवा ग्रंथ वाचणे, अनुष्ठान करणे म्हणजे मंत्र म्हणणे नव्हे, तर ती एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे जिथे भक्ताचे श्रद्धा, निष्ठा आणि कर्म यांचा मोठा प्रभाव असतो. महाराजांची शिकवणच आहे की भक्ती आणि सेवा केल्याशिवाय कृपा मिळत नाही. म्हणूनच पारायणाचे फळ केव्हा आणि कसे मिळेल हे आपली भक्ती, निष्ठा आणि स्वामींवर असलेल्या विश्वासावर अवलंबून असते. पारायण करताना संपूर्ण श्रद्धा आणि निष्ठा आवश्यक असते. महाराजांची शिकवण आहे की भक्ती शुद्ध आणि सात्विक असावी. मनामध्ये शंका किंवा द्विधा असेल तर पारायणाचे फळ लवकर मिळत नाही. निस्वार्थी भक्ती केल्यास स्वामींची कृपा लवकर होते. श्रद्धा ठेवून सातत्याने महाराजांचे नामस्मरण करावे. केवळ इच्छापूर्तीसाठी नाही तर भक्तिभावनेने पारायण करावे. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवल्यावरच त्यांच्या कृपेचा अनुभव येतो. संकटाच्या अडचणीच्या काळातही आपली श्रद्धा ढळू न देणे हे खऱ्या भक्ताचे लक्षण आहे. आपल्या पूर्वजन्मीची आणि या जन्मातील कर्मे पारायणाचे फळ कधी मिळेल हे ठरवतात. चांगले कर्म असल्यास फळ लवकर मिळते, नाहीतर विलंब होतो. महाराज म्हणतात की सर्व काही कर्मानुसारच घडते. पारायणाने पापी कर्मे नष्ट होऊन चांगल्या कर्मांची जोड होते. जर पूर्वसंचित दोष जड असतील तर अधिक काळ भक्ती करावी लागते. नियमित सेवा, परोपकार आणि नामस्मरण केल्याने कर्मदोष हलके होतात. पारायण हे केवळ इच्छापूर्तीचे साधन नसून आत्मशुद्धीचेही साधन आहे. स्वामींच्या निस्वार्थी सेवेने आणि स्वामींच्या कृपेने सर्व कर्मबाधा दूर होऊन योग्य वेळी फळ नक्कीच मिळते. पारायण करताना किंवा एखादे अनुष्ठान करताना मनोभावे आणि दृढ संकल्पाने वाचन करणे, मंत्राचे पठण करणे महत्त्वाचे आहे. जर आपला संकल्प निश्चयपूर्ण नसेल तर फळ मिळण्यास उशीर होतो. अर्धवट भक्तीने संपूर्ण कृपा लाभत नाही. श्रद्धा आणि भावना न ठेवल्यास पारायण केवळ एक औपचारिकता ठरते. मनातील शंका आणि द्विधा दूर करून पूर्ण निष्ठेने पारायण करावे. स्वामीचरणी संपूर्ण शरणागती असेल तर ते भक्ताला योग्य वेळी फळ नक्कीच देतात. मी पारायण करतो आहे पण काहीच होत नाही असा नकारात्मक विचार टाळावा. सातत्य, श्रद्धा आणि निष्ठा ठेवल्यास स्वामींची कृपा आपल्याला नक्कीच लाभते. स्वामी हे सर्व काही जाणतात आणि आपल्यावर योग्य वेळीच कृपा करतात. कधीकधी आपण लवकर फळाची अपेक्षा करतो, पण स्वामींना योग्य वेळ कोणती आहे हे माहिती असते. जी गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे ती स्वामी योग्य वेळी नक्कीच देतात. फळ उशिरा मिळत असेल तर स्वामी आपली परीक्षा घेत आहेत असे समजावे. स्वामींच्या इच्छेनुसारच आपल्याला लाभ मिळतो, त्यामुळे संयम ठेवावा.
भक्ताने सतत नामस्मरण आणि सेवा सुरू ठेवावी, कारण स्वामींच्या कृपेचा काळ हा येतोच. कधीकधी मिळणारे फळ आपल्या अपेक्षेपेक्षा मोठे आणि श्रेष्ठ असते. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवल्यास योग्य वेळी त्यांची कृपा नक्कीच अनुभवता येते. कधीकधी आपण मोठ्या अपेक्षेने पारायण करतो, अनुष्ठान करतो, पण त्याला त्वरित फळ मिळत नाही. यामुळे निराश होण्याऐवजी श्रद्धा अधिक दृढ करणे आवश्यक आहे. भक्तिमार्गामध्ये विश्वास, श्रद्धा, धैर्य आणि संयम या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्या सेवेचे फळ जर उशिरा मिळत असेल तर स्वामी आपली भक्ती आणि निष्ठा तपासत आहेत. सेवा, परोपकार आणि नियमित नामस्मरण केल्याने स्वामींची कृपा लवकर मिळते. केवळ इच्छापूर्तीसाठी नाही, तर भक्तिभावाने आणि निस्वार्थपणे पारायण करावे. आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवल्यास स्वामींची कृपा अटळ आहे. स्वामींवर संपूर्ण समर्पण ठेवावे आणि त्यांच्या इच्छेवर पूर्ण विश्वास ठेवावा. खरे तर आपण फळाच्या अपेक्षेचा त्याग केल्यावरच खरी भक्ती आपल्यामध्ये निर्माण होते. जेव्हा आपण निस्वार्थी भावनेने सेवा करतो तेव्हा फळाची अपेक्षा ठेवू नये. जर आपली सेवा खरी, निस्वार्थ आणि प्रेमपूर्वक असेल तर ती स्वतःच एक फळ आहे. जेव्हा आपण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो आणि त्यांची सेवा आनंदाने करतो तेव्हा आपल्या मनावर कोणताही ताणतणाव राहत नाही. काही वेळेला आपण सेवा करतो पण मनामध्ये विचार करतो की स्वामींनी मला मदत केली नाही, स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली नाही. ही अपेक्षाच आपल्या भक्तीला अपूर्ण करते. महाराज आपल्या योग्य वेळेमध्ये आपल्याला जे आवश्यक आहे ते देतील या भावनेने सेवा करायला हवी. फळाची चिंता न करता श्रद्धा आणि प्रेमाने सेवा केली तर फळ न मागताही मिळते आणि ते अधिक आनंददायी असते. अनेक भक्तांच्या वेगवेगळ्या इच्छा असतात, त्यासाठी भक्त संकल्पयुक्त स्वामींची सेवा करतात. त्यामध्ये पारायण किंवा अनुष्ठान केले जाते. आपले एखादे अडलेले काम पूर्ण व्हावे किंवा आपली एखादी मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी स्वामीचरणी अशी आपण सेवा करत असतो. आता प्रश्न असा आहे की स्वामींची सेवा तर कोणत्याही फळाची अपेक्षा न करता निस्वार्थीपणे करावी. मग अशा प्रकारे आपण स्वामींची सेवा आपल्या इच्छापूर्तीसाठी केली तर हा स्वार्थी भाव आहे का? माणूस हा इच्छाशक्तीने आणि आशांनी भरलेला असतो. त्यामुळे काहीतरी चांगले मिळावे, जीवनातील अडथळे दूर व्हावेत यासाठी स्वामींच्या चरणी प्रार्थना करणे हे स्वाभाविक आहे. परंतु फक्त स्वार्थासाठीच पारायण करणे आणि नंतर स्वामींना विसरणे हे मात्र चुकीचे आहे. जर एखादी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून भक्ती केली आणि मनामध्ये श्रद्धा नसली तर तो केवळ एक व्यवहार ठरेल. पण जर आपण श्रद्धेने पारायण केले आणि मनोभावे स्वामींना शरण गेलो तर ती खरी भक्ती ठरेल. काही लोक हे फक्त संकटात असताना स्वामींची उपासना करतात, पण इच्छापूर्ती झाल्यावर स्वामींना विसरून जातात. याला स्वार्थी भक्ती म्हणता येईल. खरी भक्ती म्हणजे माझी इच्छा पूर्ण झाली नाही तरी चालेल, पण मी स्वामींची भक्ती सोडणार नाही. जर आपण पारायण फक्त एखाद्या मनोकामनापूर्तीसाठी करणार असू आणि ती इच्छा पूर्ण झाल्यावर स्वामींना विसरणार असू तर त्यामध्ये स्वार्थ आहे. पण जर इच्छा पूर्ण झाली तरीही स्वामींची सेवा आणि नामस्मरण सुरू ठेवले, वाढवले तर ते शुद्ध भक्तीमध्ये परिवर्तित होते.
जर आपण एखाद्या मनोकामनेसाठी पारायण करत असू तरीही स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवणेही तितकेच आवश्यक आहे. जर आपण फक्त इच्छापूर्तीसाठी भक्ती केली तर त्यामध्ये नकारात्मकता आणि अस्थिरता येऊ शकते. पण जर आपण जशी स्वामींची इच्छा या भावनेने सेवा करत राहिलो तर आपल्याला मनशांती लाभेल. आता बघूया की जर पारायणाचे फळ मिळाले नाही तर काय करावे. कधीकधी आपण मोठ्या श्रद्धेने आणि निष्ठेने पारायण करतो, पण अपेक्षित फळ मिळत नाही. अशा वेळेला निराश होण्याऐवजी संयम, श्रद्धा आणि सेवा वाढवणे महत्त्वाचे आहे. तारक मंत्रात सांगितल्याप्रमाणे न सोडी कदा स्वामी ज्या घेई हाती, म्हणजेच महाराज त्यांच्या भक्ताला कधीही एकटे सोडत नाहीत, पण योग्य वेळ आल्यावर त्याला कृपा नक्कीच देतात. कधीकधी आपण फळाची घाई करतो, पण स्वामींना आपल्यासाठी अधिक चांगले काहीतरी द्यायचे असते. त्यामुळे त्वरित फळ मिळाले नाही तरीही संयम ठेवून स्वामींच्या इच्छेवर विश्वास ठेवावा. पारायण केवळ इच्छापूर्तीसाठी करू नये. जर आपण फक्त कोणत्या तरी मनोकामनेसाठी पारायण करत असू तर त्यामध्ये भक्ती कमी आणि अपेक्षा जास्त असते. महाराजांची कृपा ही केवळ भौतिक इच्छांसाठी नसून आध्यात्मिक उन्नतीसाठी सुद्धा महत्त्वाची असते. त्यामुळे माझी इच्छा पूर्ण झाली नाही असा विचार न करता स्वामींनी माझ्यासाठी काहीतरी चांगलेच ठेवले आहे असा विश्वास ठेवावा. काही वेळेला आपण पारायणाची सुरुवात खूप उत्साहाने करतो, पण मध्येच आपला उत्साह कमी होतो. त्यामुळे सातत्य हा स्वामींच्या कृपेचा मुख्य मार्ग आहे. जर आपल्याला फळ मिळाले नाही तरीही आपण भक्ती सोडू नये. पारायण करताना फक्त ग्रंथाचे वाचन करू नये, तर आपले आचरणही चांगले ठेवावे. सेवा आणि परोपकार वाढवावा. अन्नदान, गोरगरिबांची मदत, प्राणीमात्रांची सेवा अशा पद्धतीने परोपकार केल्यानेही स्वामींची कृपा लवकर लाभते. पारायण करताना मनामध्ये शंका असेल तरीही फळ मिळण्यामध्ये अडथळा येतो. त्यामुळे महाराजांच्या चरणी संपूर्ण समर्पण करावे. फळ मिळाले नाही म्हणून शंका न करता अजून श्रद्धेने प्रार्थना करावी. कधीकधी आपली पूर्वसंचित कर्मांमुळे सुद्धा आपल्याला फळ मिळण्यामध्ये उशीर होऊ शकतो. त्यामुळे स्वामींचे मंत्र, नामस्मरण आणि सेवा सतत चालू ठेवल्यास ही कर्मे अल्पावधीत नष्ट होतात. म्हणूनच श्रद्धा आणि सातत्य सोडू नये. जर तुम्हाला त्वरित फळ मिळत नसेल तर निराश होऊ नका. तर स्वामी आपली परीक्षा घेत असेल किंवा आपण जे स्वामींकडे मागत आहोत त्यापेक्षा स्वामींची योजना खूप मोठी आणि सुंदर असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की पारायणाचे फळ कधी मिळते आणि फळ मिळत नसेल तर काय करावे. पारायणाचे फळ योग्य वेळी, योग्य मार्गाने आणि योग्य कारणांसाठी मिळते. फळ मिळण्याच्या प्रक्रियेमध्ये आपली श्रद्धा, निष्ठा, सेवा आणि पूर्वसंचित कर्म यांचा मोठा प्रभाव असतो. आपल्या सेवेमध्ये श्रद्धा आणि सातत्य असेल तर फळ हमखास मिळते. स्वार्थ आणि अपेक्षा कमी करून निस्वार्थ भावाने पारायण केले तर कृपा लवकर होते. पूर्वसंचित कर्मांमुळे कधी उशीर होतो, पण सेवा आणि नामस्मरणाने अनेक अडथळे दूर होतात. स्वामींना संपूर्णपणे शरण गेल्यास ते त्यांच्या भक्ताला कधीच रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. म्हणूनच फळ कधी मिळेल याची चिंता न करता स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा, त्यांची सेवा करा आणि आपले पारायण सातत्याने चालू ठेवा. कारण स्वामीचरणी केलेली कोणतीही सेवा कधीच वाया जात नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.